Kille sinhgad Maharashtra राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा किल्ला म्हणजे Sinhgad. या किल्ल्याचे पूर्वीचे नाव Kondhana असे होते. समुद्रसपाटीपासून चार हजार चारशे फूट उंच असलेल्या या किल्ल्याला मराठा साम्राज्याचा गौरव म्हणून ओळखले जाते. Kondhana उर्फ Sinhgad हा जेवढा त्याच्या कणखरता आणि अभेद्यतामुळे ओळखला जातो, तेवढाच तो ओळखला जातो नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमामुळे. त्यांच्या पराक्रमाच्या शर्थीने Kondhana किल्ला हा स्वराज्यात आला. याच कोंढाण्याच्या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार तानाजी मालुसरे यांना हा गड जिंकताना वीरमरण आले आणि राजांनी गड आला पण सिंह गेला अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. या घटनेनंतरच छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव Sinhgad असे ठेवले. गडावर कोंढाणेश्वर मंदिर, तानाजी गडा, तानाजी स्मारक, कल्याण दरवाजा आणि पुणे दरवाजा अशी काही महत्त्वाची ठिकाणं आहेत. तर चला मग करूया आपल्या Kondhana किल्ल्याची म्हणजेच सिंहगडाची सफर.
असं म्हणून राजे राजगडावरून निघाले आणि कोंढाण्यासारखा बळकट किल्ला माझ्या वीरानं स्वराज्यात आणला. माझ्या स्वराज्यातला सतरा हत्तीमधला एक सिंह गेला. मावळ्यांनो, माझ्या स्वराज्यातला हत्तीमधला एक सिंह गेला. आणि त्या ठिकाणी राजे म्हणाले, गड आला पण
सिंह गेला.
आणि त्या ठिकाणी असं वर्णन करताना त्या ठिकाणी वीराचं वर्णन आणि अशा अनुभवानं तेवढी शक्ती लावून तानाजीनं गड सर केला. हे तेवढं त्यांचा मोठा पराक्रम होता. आणि शेवटच्या लढाईमध्ये तानाजी मालुसरे सिंहगडावरती मरण पावले. जय भवानी,
जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल आगरी ट्रेकर्समध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन प्रवास, आज एक नवीन किल्ला आणि आज चाललो आम्ही घरापासून थोडं लांब, म्हणजेच पुण्याच्या जवळ जवळपास असलेला आपला Sinhgad किल्ला, नरवीर ताल तानाजी मालुसरेंचा इतिहास सांगणारा असा हा किल्ला. सो मित्रांनो, लवकरच आता आम्ही पोहोचलो एक्सप्रेसला आणि आता एक्सप्रेसवरून जातोय टुवर्ड्स पुणेला. तर सध्या इथं थांबलो आम्ही सी एन जी फिल करायला. तिकडनं सी एन जी फिल करतोय. अजून काहीतरी वन ट्वेंटी किलोमीटर्सचा आमचा रूट बाकी आहे. सो आता सुरत गेलं तिकडे उडपीला, तिकडे आम्ही कॉफी वगैरे पिऊ आणि मग आमचा पुढचा प्रवास चालू करू. सो हा किल्ला बघायच्या मागे ना एक खास उद्देश आहे. जेव्हा आम्ही म्हणजे मी थोडा इतिहास पण वाचलेला आहे नरवीर ताला तानाजी मालुसरे यांचा, पण जो पिक्चर आलेला, मूवी आलेला सु ता सुभेदार म्हणून, सो तो बघून पण खूप इच्छा झाली असा की Sinhgad fort बघावं आपण, ज्याला Kondhana किल्ला असंही म्हणतात. सो आम्ही लवकरच जाऊ आता तिथे आणि दाखवतो तुम्हाला पण सर्व दृश्य तिकडचे. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. आता पुढचे व्ह्यूज पण दाखव.
आणि आता इकडून दहा पंधरा रस्ता बाकी आहे. आणि तुम्ही पाठचा व्ह्यू पण बघू शकता, असा डोंगर पूर्ण भारी.
पाठचा व्ह्यू पण दाखव आपल्या आपल्या पाठचा व्ह्यू पण दाखव.
आणि आपल्या पाठचा व्ह्यू पण बघा यो. आणि नाही तू आमच्याबद्दल ना खोटी अफवा पसरवत नको जावा का. ते सूरज सुनील गडावर बोललं तर डायरेक्ट नाही बोलतात. तर आम्हाला काही कामं असतात त्याच्यामुळे नाही येत. आणि माझं तर क्रिकेट सीझन स्टार्ट झालंय, त्याच्यामुळे आम्ही नयनला आधीच सांगितलेलं आहे की क्रिकेट सीझनमध्ये <laughs> क्रिकेट सीझनमध्ये मी येऊ शकत नाही म्हणून.
हे अशी तुझं पप्पा
आणि सुनीलला पण सुट्ट्या नव्हत्या भेटत, नाहीतर आपण तुम्ही बघतच असाल आपण सर्व व्हिडिओमध्ये असतोच. तर नयन तू असं काय खोट्या आमच्याबद्दल अफवा पसरवत नको जाऊ, पहिलेच तुला सांगतो.
काय काय सांगू, आज काम आहे आमचं, एक काम आहे म्हणून तो बोलतोय, तो म्हणून ते आलाय सुनील. आणि सुनील तरी एक वेळ येतो पण सूरज येतच नाही भाई त्याला.
आता तुम्ही सर्व मागच्या व्हिडिओ पण सर्व बघा, किती व्हिडिओमध्ये सूरज आहे ते पण म्हणजे गड किल्ल्यांवरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा एकदा एक एकदा नक्की चेक करा, नयनच्या बोलण्यावर तुम्ही जाऊ नका.
भाई आम्ही लास्ट आता दाखव, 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 दाखव.
आता आम्ही कल्याणला पोहोचलोय,
पुण्याला आलतो
पुणे
पुण्याला आलतो पण अचानक कल्याणमध्ये आलो.
पुण्यावरून डायरेक्ट कल्याणला पोहोचलोय.
तुम्ही आशिषच्या पप्पाचं नाव घेतला ना म्हणून त्यांनी आपल्याला डायरेक्ट कल्याणमध्ये आणला.
पावर आहे, पावर आहे.
पावर आहे नावात, अशोकच्या नावातच पावर आहे.
जय हो अशोक काका.
तर चला तुम्हाला भेटतो आपण. तर आताच आपण एंट्री केले आणि शंभर रुपये पण भरल्यात, पावती फाटले शंभर रुपयाची. पूर्ण हा एरिया फॉरेस्टमध्ये येतो आणि मस्त थंड हवा सुटले, क्लायमेट पण जाम भारी आहे.
भाई थंड हवेसोबत एक गोष्ट आम्ही बघितली, जागोजागी चित्त्याचे फोटो लागल्यात, म्हणून आम्ही जरा बरं लवकर फोटो काढून घेतो, नाही तर चित्ता बित्ता आला आम्ही तिघा तर पळू शकता, पण आशिष कुठे पळेल भाई, एवढा ढेरा घेऊन असं, असं, असं बागा.
ठीक आहे, आमचं आम्हाला तिघांना काय केलं तरी चालेल, पण आशिषला नाही केला पाहिजे, कारण त्याची घरी बायको वाट बघते.
वाट ते त्यापेक्षा इम्पॉर्टंट आपल्याला दुपारचं जेवण त्याच्याकडे नाही भाई, तो इम्पॉर्टंट आहे.
हा, दुपारचं जेवण आशिषकडून आहे, पण जाम भारी आहे.
हो भाई
तर आता फोटो वगैरे काढतोय, बघू कसे फोटो काढतोय. आणि सुनीलला मगाशी फोटो काढायला सांगितलेले, असे ब्लर फोटो काढल्यात ना काय बोलणार. आयफोन यांच्या हातात द्यायचा आणि ओप्पोवाले फोटो काढतात, काय बोलणार आता.
आता बघा फोटोशूट.
आता बघा आम्ही फोटो बिटो काढतो.
चल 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 फोटो काढू चल लवकर. तर मित्रांनो आताच वाजल्यात पावणे नऊ आणि आम्ही येऊन पोहोचलोय सिंहगडच्या पार्किंगला. बघू शकता पाठीमागे पार्किंग आहे, पूर्ण पार्किंग आहे, खूप मोठी पार्किंग आहे. पण सॅटर्डे संडे येऊ नका, कारण की रस्त्यात पूर्ण ट्रॅफिक जाम असते आणि वरती पार्किंग पण फुल फुल असते. आणि खाली जे आपले फॉरेस्टची इथे एंट्री घेतली ना त्यातच पार्किंग इन्क्लूड आहे आपली. सो इथे येऊन कोणते एक्स्ट्रा चार्जेस नका देऊ. सो आपला जायचा रस्ता तिकड नाही, तर जाऊया आपण पुढे. सूरज पण गेलेत आणि शक्यतो याल ना किल्ल्यांवर तर सकाळी लवकर या. आता नऊचा वातावरण ना थोडा एकदम कोल्ड आहे आणि थंड हवा सुटले, तर खूप भारी वाटतंय. सो जाऊ पटापट, म्हणजे लवकर वरती पोहोचलो की गड चांगला एक्सप्लोअर करता येईल. भेटतो पुढे. पार्किंग मधून पुढे आलात ना तुम्हाला असा एक छत्रपती राजाराम महाराजांचा बोर्ड दिसेल आणि एक महाराष्ट्र शासनाचा बोर्ड दिसेल. तिकडनं सरळ आपला किल्ल्याचा रस्ता आहे. काही सूचना दिलेल्या आहेत की पावसाळ्यात दगड कोसळण्याची भीती असते. सो हा जो पॅच आहे ना हा लवकर कव्हर करायचा असतो.
आणि इथंच पुढे एक साईन बोर्ड आहे, गड आला पण सिंह गेला सर्वांना माहिती आहे, पण गड घेऊनही सिंह आला ही स्टोरी कोणाला माहीत नाही. तर सु सुभेदार होते आपले स्वराज्याचे नावजी बलकावडे यांनी हा सिंहगड विजय केलेला एक जुलै सोळाशे त्र्याण्णव रोजी आणि तेव्हा ते सही सलामत किल्ल्यावर वापस पण आलेले, म्हणून ते गड घेऊनही सिंह नो Sinhgad किल्ल्यावर एकूण तीन पुणे दरवाजे आहेत. पहिला एक तुम्ही बघितला मॅप ओलांडलात की.
चला भावना पुढे.
तर मित्रांनो, हे आहेत नरवीर तानाजी मालुसरे यांच्या जीवनात घडलेले काही प्रसंग. हा प्रसंग आहे हा जेव्हा त्यांनी Kondhana जिंकण्याची शपथ घेतलेली शिवरायांसमोर, तो प्रसंग आहे. इकडचा प्रसंग आहे जे ते जेव्हा ते कोंढाण्याचा असा खतरनाक असा एक कडा सोडून ते वरती आले तो प्रसंग. इकडे ते उदयबानाशी लढतात तो प्रसंग. आणि इकडे जेव्हा तानाजीराव मालुसरे जेव्हा धारातीर्थी पडले म्हणजे हा प्रसंग. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपले मावळे विचलित होऊन पळून जात होते, म्हणजेच थोडे विचलित होऊन घाबरून पळून जात होते, तेव्हा सूर्याजीराव मालुसरे त्यांचे भाऊ हे त्यांना प्रेरित करतानाचा हा क्षण आहे. सो आपण जाऊया आता पुढे, समाधी बघूया.
झुंज त्यान दिली, वार किती झाले छातीवरी, ठाणे वाघ पडला धरेवरी, स्वराज्यासाठी अर्पिला प्राण जी जी जी, स्वराज्यासाठी अर्पिला प्राण जी जी जी, देशाची आन बाण स्वाभिमान तानाजी, स्वराज्याची दिशा आशा तानाजी, शिवाजी महाराजांचा विश्वास तानाजी, सिंह परिगर्जला तानाजी रजी रजी रजी.
मालुसरे कल्याणराजेने जाण्याचा मार्ग काढत चिरला उदय पण आला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड स्वराज्यात आला.
चिरला उभा.
तानाजी मालुसरेंच्या रक्तानं गड स्वराज्यात आला. स्वराज्याचा शत्रूचा दोष खाली झाला, भगवा फडकला, रक्तानं भगवा फडकला. राजगडाला बातमी समजली, जिजामातेला आनंद झाला. जिजामाता वर्णन करते, बाळ शिवबाराजे सह्याद्रीचं हृदय, सह्याद्रीचं हृदय, सह्या सह्याद्रीच्या हृदया बाळ शिवबाराजे माझा लाडका Kondhana सर झाला. जिजाऊ माता म्हणते माझा लाडका Kondhana सर झाला, तुम्ही जाऊ शकता आता गडाला. असं म्हणून राजे राजगडावरनं निघाले आणि कोंढाण्यासारखा बळकट किल्ला माझ्या वीरानं स्वराज्यात आणला. माझ्या स्वराज्यातला सतरा हत्ती मारला, एक सिंह गेला. मावळ्यांनो, माझ्या स्वराज्यातला सतरा हत्तीमधला एक सिंह गेला. आणि त्या ठिकाणी राजे म्हणाले गड आला आपण.
सिंह गेला.
आणि त्या ठिकाणी असं वर्णन करताना त्या ठिकाणी वीराचं वर्णन आणि अशा अनुभवानं तेवढी शक्ती लावून तानाजीनं गड सर केला. हे तेवढं त्यांचा मोठा पराक्रम होता. आणि शेवटच्या लढाईमध्ये तानाजी मालुसरे सिंहगडावरती मरण पावले. जय भवानी,
जय शिवराय.
रामकृष्ण हरी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, पासूनच तुम्ही इकडे
मला पासष्ट वर्षे झाली, मी चाळीस वर्षे झाली कार्य करतोय इकडे कोंढाण्याला.
आणि इकडं इकडे कोंढाण्यावर पहिले तुमचे गाणे वगैरे पण जाम ऐकलेत कोंढाण्याचे आणि इंग्लिश मधले पण तुमचे हे ऐकलेत माहिती इंग्लिश मध्ये पण.
होते होते अशी गाणी म्हणजे चालायची. हा, माझी स्टोरी मी ऑल स्टोरी इंग्लिशमध्ये सांगतो येणाऱ्या बाहेरच्या पर्यटकाला.
हा.
ते कुठे रशियन, अमेरिकन, जर्मनी आलेले त्यांची त्यांना ती त्यांची संस्कृती आपली मराठीमधून सांगून ती आपली इंग्लिशमध्ये स्टोरी सांगायची सांगतो.
हम्म हम्म. अच्छा, चालेल, धन्यवाद तुमच्या माहितीसाठी.
चला या, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल बाबांनी किती भारी माहिती दिली. तर बाबांची माहिती आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये त्यांच्यासाठी एक कमेंट तरी करा.